मौजे भोसा तालुका महागाव येथील रेती घाटावर अंधाधुंद फायरिंग करून दहशत निर्माण करणाऱ्या मुख्य आरोपीस गावटी कट्टा पिस्टलसह अटक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास मौजे भोसा तालुका महागाव येथे रेती घाटावर घटनेतील आरोपी शेख सुलतान शेख मुन्शी व त्यांचे इतर वीस ते पंचवीस साथीदार असे तीन गाड्यासह रेतीघाटावर येऊन रेतीघाटाचा रस्ता वापरण्याच्या कारणावरून शिवीगाळ धमकी देत असताना घटनेतील साक्षीदार यांनी त्यास विरोध केला असता त्याचा मनात राग धरून फिर्यादी व साक्षीदार यांना जिवे मारण्याच्या उद्देशाने गावटी कट्ट्यामधून अंधाधुंद फायरिंग करून दहशत निर्माण करून तेथील गाड्याची तोडफोड करून पळून गेले म्हणून पोलीस स्टेशन महागाव अपराध क्रमांक दोनशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे सात एकशे त्रेचाळीस एकशे चौवेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे एक अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास तीनशे एक्केचाळीस तीनशे चोवीस पाचशे चार पाचशे सहा भांडवी सहकलम तीन पस्तीस भारतीय हत्यार कायदा सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यातील आरोपी यास तात्काळ अटक करण्याकरिता वरिष्ठांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेत असताना मुख्य फरार आरोपी शेख सुल्तान शेख मुन्शी हा कासोळा ते कालीदौलत रोडवरील मोरवाडी फाटा परिसरात दबा धरून असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने नमूद खालील अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ आरोपी शोधकामी कासोळा व काळी दौलत परिसरात रवाना झाले असता कासोळा ते काळी दौलत रोडवर मोरवाडी फाटा परिसरात आरोपी शोध घेत असताना मोरवाडी फाटा परिसरात मुख्य आरोपी शेख सुलतान शेख मुन्शी वय एकवीस वर्ष राहणार वरसा तालुका माहूर जिल्हा नांदेड हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केल्याने पंचायत समक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावटी बनावटीची पिस्टल कट्टा मिळून आला असून सदरचा देशी कट्ट्यामधून भोसर येथे घाटावर फायरिंग केली असल्याचे सांगितल्याने मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेऊन पुढील कारवाई करिता महागाव पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनूने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे चालक पोलीस उपनिरीक्षक रेवन जागृत चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे पोलीस हवलदार तेजाप्रंद खाम पोलीस हवलदार सुभाष जाधव पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार पोलीस हवलदार रमेश राठोड पोलीस शिपाई मोहम्मद ताज स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे